ठाण्यातील शिवाजी मैदानात शिवजयंती महोत्सव 2025 अंतर्गत मराठा केसरी कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत पैलवान रविराज गायकवाडनं अंतिम सामन्यात कालीचरण सोलंकरवर 30 मिनिटाच्या चुरशीच्या लढतीनंतर चितपट विजय मिळवत मराठा केसरी गदाचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत धीरज पवार आणि सकपाळ सोनटक्के यांच्यात जोरदार झुंज रंगली. मात्र धीरज पवारला खांद्याला दुखापत झाल्यानं पंचांनी ही कुस्ती बरोबरीत सोडवली. तृतीय क्रमांकासाठी प्रशांत शिंदे आणि रवी सांडो यांच्यातील सामना अटीतटीचा ठरला. मात्र 30 मिनिटाच्या जोरदार झुंजीनंतर पंचांनी ही कुस्ती बरोबरीत घोषित केली. महिला गटात हरियाणाची सोनिका हुड्डा हिनं वेदिका पवारवर चितपट विजय मिळवत मराठा केसरीचा किताब पटकावला. तर तृतीय क्रमांकासाठी प्रगती गायकवाडनं वेदिका ससाणेवर विजय मिळवला. तर तृतीय क्रमांकावर सृष्टी भोसलेनं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. स्पर्धेतील मुख्य आकर्षण ठरलेली देवा थापा विरुद्ध समशेर यांची कुस्ती प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. उत्कंठावर्धक लढतीत देवा थापानं विजय मिळवत स्पर्धेतील सर्वात चर्चित पैलवान म्हणून नाव कमावलं. या भव्य कुस्तीच्या स्पर्धेच्या निमित्तानं शिवाजी मैदान प्रेक्षकांनी फुलून गेलं होतं. भाजपा आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, भाजपचे माजी नगरसेवक आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी कुस्तीगीरांचा उत्साह वाढवत स्पर्धेचाही आनंद लुटला. ही स्पर्धा कुस्ती परंपरेला नवे बळ देणारी ठरली असून कुस्तीप्रेमींमध्ये अभूतपूर्व उत्साह निर्माण झाल्याचं यावेळी दिसून आलं.
जोरदार थरार पाहायला मिळणार आहे. कशा प्रकारच्या कुस्त्या असणार आहे, कोण किती स्पर्धक आहेत, मुख्य आकर्षण कोण आहे?
शिवजयंती निमित्त आम्ही गेल्या 2 वर्षापासून इथे शिवजयंती निमित्त आम्ही इथे आखाडा भरवत आहोत कुस्तीचा, जेणेकरून आपल्या ठाणेकरांना एक संधी भेटते बघायसाठी. आणि इथे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही प्लेअर इथे आलेले आहेत. त्याच्यात सर्वात आकर्षण देवा थापा आहे, त्याला बघायसाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. तुम्ही बघाल, लोकांचा उत्साह खूप आहे आणि शिवजयंती निमित्त खरोखर खूप ठाण्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. मी ठाणेकरांना विनंती करतो की त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि इथे कुस्ती बघायला यावं.
साधारण किती कुस्त्या आता या मैदानामध्ये होत्या?
टोटल 85 स्पर्धक इथे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्य आकर्षण देवा थापा हा आहे.
प्रयागराज येथे तब्बल 114 वर्षानंतर होत असलेल्या महाकुंभ मेळ्यात अनेक जण स्नान करण्यासाठी सहभागी झाले आहेत. त्यापैकी कुणी वैयक्तिक पापक्षालनासाठी तर कुणी आपल्या माता-पित्यांना घेऊन कुंभ स्नान करत आहेत. परंतु संग्राम फाउंडेशन आणि जय हिंद अभियानाचे पदाधिकारी मात्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वोच्च बलिदान देणाऱ्या ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना कुंभ स्नानाचं पुण्य मिळवून देण्याकरिता या कुंभमेळ्यात सहभागी होणार आहेत. या संदर्भात पत्रकारांशी संवाद साधताना संग्राम फाउंडेशनचे अध्यक्ष आणि जय हिंद अभियानाचे संचालक गोपाल सिंग यांनी 27 फेब्रुवारी रोजी क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्म्य पत्करलं असून चंद्रशेखर आझाद यांच्यावर ज्या ठिकाणी कमला नेहरू यांनी अंत्यसंस्कार केले त्या ठिकाणी जय हिंद अभियानाचे सल्लागार आणि ज्येष्ठ अभिनेते मुकेश खन्ना यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येईल असं सांगितलं. यावेळी चंद्रशेखर आझाद पुरस्कारानं काही नामवंतांना गौरवण्यात येणार आहे. चंद्रशेखर आझाद यांच्या वंशात आता कोणीच राहिले नसल्यामुळे चंद्रशेखर आझाद यांना महाकुंभ स्नानाचं पुण्य मिळावं म्हणून आम्ही चंद्रशेखर आझाद यांची प्रतिमा असलेले फलक घेऊन त्रिवेणी संगमात स्नान करणार आहोत. यावेळी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांची नावंही घेतली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जय हिंद अभियानाचे सचिव दीपक कुमार त्रिपाठी यांनी या अभियानाच्या माध्यमातून हुतात्म्यांना योग्य तो मानसन्मान मिळवून देण्याकरिता प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. चंद्रशेखर आझाद आणि इतर हुतात्म्यांना भारतरत्न किताबानं सन्मानित करावं याकरिता शासन दरबारी आम्ही प्रयत्न करत आहोत. याशिवाय पुढच्या पिढीला या हुतात्म्यांची ओळख राहावी म्हणून महामार्ग किंवा इतर शासकीय आस्थापनांना त्यांची नावं देण्यात यावीत अशी मागणी असल्याचंही सांगितलं.
7-8 साल पहले हम लोगों ने ये प्रयास किया था कि जो भी स्वतंत्रता सेनानी थे हमारे, इस समय उनकी क्या स्थिति है या उनके घर वालों की क्या स्थिति है या सरकारी दस्तावेजों में वो क्या स्थान रखते हैं। तो सारा कुछ पता करने, दौड़ भाग करने के बाद जितना स्वतंत्रता सेनानियों के घर तक हम जा सकते थे, वहाँ तक जाने के बाद हमें ये पता चला कि उनमें से लगभग लगभग सभी ऐसे फ्रीडम फाइटर जिन्हें फांसी हुई है या अंग्रेज़ों के द्वारा वो शहीद किए गए हैं, उन्हें शहीद का दर्जा नहीं मिला हुआ है। ना उनमें से किसी को भारत रत्न मिलता है, ना उनमें से किसी को भी पद्म भूषण, पद्म विभूषण या बहुत सारी योजनाएं बनती हैं उनके नाम पे। ना तो बहुत विशेष कोई रेलवे स्टेशन या एयरपोर्ट ऐसी चीज़ें भी नहीं मिलती, यूनिवर्सिटीज़ नहीं मिलती। तो हमको लगा ये प्रयास करना चाहिए, क्योंकि इतिहास उन्हीं को याद रखेगा जो कहीं ना कहीं लिखित रूप में शामिल होंगे। तो हमारा प्रयास यही है कि सरकार के किसी भी दस्तावेज में इन्हें लिखित तौर पे सम्मान दे दिया जाए। मौखिक सम्मान तो है ही। हम लोग ये मानते हैं कि भगत सिंह हो, राजगुरु जी हों, सुखदेव जी हों, शहीद चंद्रशेखर आज़ाद हों, ये लोग भारत रत्न या पद्म भूषण से बहुत बड़े हैं, इनका कद बहुत ऊंचा है। सवाल ये उठता है कि क्या 500 साल के बाद वाली पीढ़ी को भी इनके संघर्ष के बारे में पता होगा? तो हम ये प्रयास कर रहे हैं, अगर कहीं लिखित होगा तो पता तब भी चलेगा। यही उद्देश्य है जय हिंद अभियान का।
अभी जो ये अभियान है 27 फरवरी, 22 फरवरी को चंद्रशेखर आज़ाद जी शहीद हुए थे अल्फ्रेड पार्क में, जो अब आज़ाद पार्क के नाम से जाना जाता है। तो 27 फरवरी को हम लोग हर वर्ष कुछ न कुछ अभियान का हमारा ये मुख्य तारीख बन चुका है। तो हम जब जाएंगे 27 तारीख को तो आज़ाद जी के नाम पे वृक्षारोपण करेंगे, उनके नाम पे हम कुंभ स्नान करेंगे, उनकी प्रतिमा पे माल्यार्पण करेंगे, वहाँ पे भी पत्रकारों से बात करके उनके बारे में जागरूकता फैलाएंगे, अभियान की क्या मांगे हैं वो बताएंगे और कुछ विशेष लोगों को आज़ाद सम्मान से सम्मानित करेंगे।
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी भाजप करत असल्यानं शिवसेनेनेही ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कंबर कसली आहे. या निवडणुका महायुतीत लढल्या जाणार की नाही याबाबत सध्या चित्र स्पष्ट होत नसलं तरी भाजप शिवसेनेत या निमित्तानं संघर्षाची ठिणगी आतापासूनच पडल्याचं स्पष्ट झाले. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकींसाठी शिवसेनेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतीच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी तसंच विविध स्तरांवरील कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक काल पार पडली. ही बैठक केवळ चर्चा करण्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर तिचं रूपांतर एका भव्य मेळाव्यात झालं. या बैठकीत प्रभाग, विभाग, वॉर्ड आणि शाखा पातळीवर संघटनात्मक बांधणीला अधिक बळकटी देण्यावर भर देण्याबाबत शिवसेनेची सदस्य नोंदणी मोहीम प्रभावीपणे राबवून पक्षाचा विस्तार आणि जनसंपर्क अधिक बळकट करण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली. कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील नागरिकांपर्यंत जाऊन शिवसेनेच्या कार्याची माहिती द्यावी, त्यांना पक्षात सामावून घेण्याचा आणि घराघरात शिवसेनेचा विचार पोहोचवण्याचे निर्देश शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी दिले. आनंद दिघे यांच्या विचारसरणीचा वारसा चालवणारे आणि ठाण्याचा तसंच संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात उल्लेखनीय प्रगती झाली आहे. अनेक लोकोपयोगी योजना आणि कामं करण्यात आली आहेत. या सर्व कामांची माहिती अधिकाधिक ठाणेकरांपर्यंत पोहोचवण्याची आणि 24 तास जनसेवेत कार्यरत राहून लोकांच्या मनात शिवसेनेची ताकद आणखी दृढ करण्याची जबाबदारी यावेळी पदाधिकाऱ्यांना देण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला उद्या 21 फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी शिक्षण विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात 338 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातून 1,21,244 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले आहेत.
मागील वर्षी 2023-24 या शैक्षणिक वर्षाकरिता ठाणे जिल्ह्यात 340 परीक्षा केंद्रांवर जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यंदा विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून ठाणे जिल्ह्यातील 1,21,244 विद्यार्थी 338 परीक्षा केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. यापैकी ग्रामीण भागात 60 तर महापालिका क्षेत्रात 278 परीक्षा केंद्र असणार आहेत. जिल्ह्यात दहावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाकडून 6 भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तालुका तसंच प्रत्येक महापालिका स्तरावर प्रत्येकी 2 बैठ्या पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खाते प्रमुख यांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन केलं आहे, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी तसंच पुढील 30 वर्षातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पालिकेनं 4 स्रोतांमधून 300 दशलक्ष लिटर वाढीव पाणी मिळवण्यासाठी जलसंपदा विभागाकडे पाठपुरावा सुरू केलाय. यानुसार पालघर जिल्ह्यातील सूर्या, देहरजे धरणांमधून प्रत्येकी 100 दशलक्ष लिटर तर मीरा भाईंदर शहराला सूर्या धरणातून पाणी उपलब्ध होताच या शहराला स्टेम आणि MIDC कडून होणाऱ्या पाणी पुरवठ्यातील 100 दशलक्ष लिटर पाणी ठाणे शहराला हवं आहे. त्यासाठी पालिका प्रशासनाच्या राज्य शासनाच्या पातळीवर हालचाली सुरू आहेत. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होत आहे. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होत आहे. त्यातच पाणी पुरवठा योजनेतील जलवाहिन्यांच्या देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी पाणी पुरवठा बंद ठेवला जात असल्यानं ठाणेकरांना पाणी संकटाचा सामना करावा लागतो. घोडबंदर भागाचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं असून येथे मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या संकुलांमध्ये पाणी टंचाईची समस्या जाणवते. ठाणे महापालिकेनं गेल्या काही वर्षांचा अभ्यास केलाय. त्यामध्ये शहरातील लोकसंख्येत 10 वर्षांनी 45% वाढ होत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलं होतं. मुंबई महानगर क्षेत्रातील स्थान, पायाभूत सुविधा, क्लस्टर योजना याचा विचार करता शहरातील लोकसंख्येत भविष्यात मोठी वाढ होईल असा पालिकेचा अंदाज आहे.
या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रात सद्यस्थितीत निर्माण होणारी पाणी टंचाईची समस्या तसंच भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन प्रशासनानं पुढील 30 वर्षांचा म्हणजेच 2055 सालापर्यंतचं पाणी नियोजन आराखडा तयार केलाय. MCHI क्रीडा या ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेने आयोजित केलेल्या मालमत्ता प्रदर्शनाच्या कार्यक्रमात बोलताना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या आराखड्याचा उल्लेख केला होता. या आराखड्यातून शहराला पुढील 30 वर्षात प्रतिदिन 1116 दशलक्ष लिटर इतक्या पाण्याची गरज लागणार आहे. सद्यस्थितीत शहराला दररोज 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर असल्यानं वाढीव पाण्यासाठी पालिकेनं आतापासूनच प्रयत्न सुरू केलेत.